नमस्कार. आज आपण काल आपण जे तीन दैवतापैकी मातृपितृदैवत हे पाहिलं कालच्या व्हिडिओला. आज आपण पाच कृपा पाहू. तुम्ही चार भिंतीच्या आतला प्रपंच करत असताना, प्रपंच करताना ज्या तुम्हाला पाच कृपा लागतात त्या कृपा कोणत्या आहेत ते आपण पाहू. पहिली कृपा म्हणजे की कुलदैवताची कृपा. पहिली कृपा कुलदैवताची कृपा, दुसरी पितरांची कृपा, तिसरी आईवडिलांची कृपा, चौथी गुरुकृपा, पाचवी ही तुमची कर्मकृपा. तर पहिली कृपा म्हणजे कुलदैवताची. कुलदैवताचा तुमच्यावर भरभरून अशा प्रकारचा जर कृपा आशीर्वाद असेल तर तुमच्या जीवनामध्ये प्रगतीला एक महत्त्वाचं कारण असतं, घरामध्ये सौख्य नांदलं जातं. दुसरी पितरांची कृपा. जसं मी तुम्हाला सांगितलं की पितरांची कृपा जर तुमच्यावर असेल तर तुमच्या जीवनामध्ये धन आणि संतान भरभरून मिळतात. आणि तिसरी कृपा ती म्हणजे आईवडिलांची कृपा. आईव आईवडिलांचे आशीर्वाद जर तुमच्याबरोबर असतील तर तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची काहीही कमतरता राहत नाही. आणि चौथी कृपा म्हणजे गुरुकृपा. गुरुमध्ये दोन प्रकार पडतात बघा. गुरु गुरु हे तुम्हाला फुटाफुटावर भेटतात, ते गुरु नाही. गुरु आणि सद्गुरू यामध्ये दोन प्रकार पडतात. गुरु गुरुला आशा असते, अपेक्षा असते, आकांक्षा असते, अभिलाषा असते. गुरुला त्यांच्या शिष्यानं किंवा कुणीतरी माझ्याकडं आलेल्या प्रत्येकानं मला काहीतरी द्यावं ही अपेक्षा असणारा तो गुरु वेगळा. सद्गुरू ज्याला आशा नाही, अपेक्षा नाही, आकांक्षा नाही, अभिलाषा नाही, याला तुकाराम महाराजांचा एक सुंदर असा अभंग आहे बघा की अभक्ता ऐसे जाण जे देही उदास, गेले आशापास निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जन धन, आणि शेवटला सांगितलं माता पिता. म्हणजे जो सद्गुरू असतो त्याला कुठल्याही प्रकारची कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आकांक्षा नसते, अभिलाषा नसते, त्याला कुठल्याही गोष्टीमध्ये रस नसतो. तो त्याच्या कर्माशी, त्याच्या प्रामाणिकपणाशी आणि त्याच्या इष्टतेसाठी तत्पर असतो. सद्गुरूला सद्गुरूची तुम्ही कधीही मनातून मनामध्ये सद्गुरूची विषयी नामस्मरण इच्छा तयार करा, म्हणजे सद्गुरूच्या भेटण्याची इच्छा प्र प्रगट करा. त्या क्षणाला सद्गुरूला ती चाहूल लागले जाते आणि सद्गुरू तुम्हाला भेटत असतात. सद्गुरू भेटण्यासाठी शास्त्रानुसार असं सांगितलं जातं की तुमच्या पत्रिकेमध्ये जर गजकेसरी योग असेल, चंद्र आणि गुरु एकत्र असतात त्यावेळेस गजकेसरी योग तयार होतो. ज्याला सद्गुरू भेटायचा असेल त्याच्या पत्रिकेमध्ये गजकेसरी योग तयार लागतो, तेव्हा त्याला सद्गुरू भेटतो. आणि पाचवी कृपा जी सांगितली ती आहे कर्मकृपा, म्हणजे तुमचं स्वतःचं कर्म. म्हणजे एखादा काय म्हणल की बाबांनो माझ्याकडे आता पाच कृपा आहेत, म्हणजे मला काही करण्याची गरज नाही. आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देऊन सांगतो. बघा, ज्याच्याकडे पाच कृपा आहेत तो सकाळी झोपेतून उठला, त्यानं त्याचं नित्यकर्म केलं, तो त्याच्या ऑफिसमध्ये गेला, ऑफिसमध्ये जाणे हे त्यांनी त्याचं कर्म केलं आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यानं काय केलं, चार जणाला फोन केले, त्याच्या अकाउंटला दहा हजार रुपये लगेच जमा झाले. त्याचं कारण काय झालं की त्याची कर्मकृप, त्याच्याकडे पाचही कृपा आहेत आणि पाच कृपा असल्या कारणानं त्याला क्विक ॲक्शन दहा हजार रुपये जमा झाले. आता दुसरा, ज्याच्याकडं ज्याला गुरु माहीत नाही, आईवडिलांची सेवा करत नाही, फक्त कर्मकृपा करतो, कुलदैवताशी अटॅचमेंट आहे आणि पित्रांची सेवा करतो, अशा ज्याच्याकडे तीन कृपा आहेत तो सकाळी आठ वाजता कामाला गेला, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत त्यानं जॉब केला, त्याला हजार रुपये रोजंदारी भेटली. किती भेटली? हजार रुपये. काय झालं, तीनच कृपा आहेत म्हणून त्याला हजार रुपये रोज भेटला, पाचशे रुपये रोज भेटला. पण आणि एक तिसरा माणूस तो तुमच्याकडे सकाळी घरी आला सात वाजता, तो म्हटला साहेब काही काम आहे का? तुम्ही सांगितलं सध्या तर माझ्याकडे दुसरं काही काम नाही आहे, पण माझ्या दारामध्ये पडलेली जी वाळू आहे ही वाळू उचलून दुसऱ्या मजल्यावर टाकायची. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्हाला विचारलं किती पैसे देणार, तुम्ही सांगितले मी शंभर रुपये देणार. त्याचं कारण काय झालं की त्याच्याकडं चारही कृपा नाहीत, फक्त एकच कृपा आहे, ती म्हणजे त्याची कर्मकृपा. आणि ज्याच्याकडं फक्त एकटी कर्मकृपा आहे त्यानं काय केलं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती वाळू उचलली, वर नेऊन टाकली, टाकल्यानंतर संध्याकाळी तो तुमच्याकडं आला आणि त्यांनी सांगितलं साहेब माझी वाळू उचलून पूर्ण झालेली आहे आता. मग त्याबरोबर तुम्ही त्याला शंभर रुपये काढले आणि त्याच्या हातात दिले. मग तुम्ही म्हणाल पहिला जो होता ज्याच्याकडे पाच कृपा होत्या त्याला दहा हजार रुपये भेटले, ज्याच्याकडं तीनच कृपा होत्या त्याला हजार रुपये भेटले, आणि ज्याच्याकडं एकच कृपा आहे म्हणजे त्याची स्वतःची कर्मकृपा त्याला पा शंभर रुपये भेटले. मग असा हा याच्यामधला फरक आहे. मग तुमच्या लक्षात येईल की बाबांनो आपल्याला या कृपेची गरज आहे. म्हणजे आपल्याकडे सहज बोलताना आपण काय म्हणतो, जो समजा एखादा कुली आहे किंवा हमाल आहे, तो ज्या जे काम करतो दिवसभर राब राब राबतो आणि त्याला तेवढ्या त्याच्या कामाचा मोबदला त्याला अगदी थोडासा भेटतो. आणि एखादा दुसरा भरपूर असं तो काम करत नाही, म्हणजे हार्डवर्क करत नाही, क कष्ट करत नाही, त्याला नॉलेजचे पैसे भेटतात. नॉलेजचेच म्हणजे त्यांनी ते नॉलेज घेण्यासाठी त्याच्यावर ह्या पाच कृपाचं वर्षाव झाला तेव्हा त्याला त्याच्यामध्ये प्रगती करता आली. म्हणजे जीवनाचं सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला जर दाखवायचं, जीवन सुंदर जगायचं असेल तर तुम्हाला या पाच कृपाची गरज आहे. आणि या पाच कृपा जर तुमच्यावर भरभरून पुरेपूर असतील तर तुमचं जीवन हे सुंदर सुजलम सौख्य झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक गोष्टीशी अटॅचमेंट करण्यासाठी, प्रत्येक गोष्टीशी प्रगती करण्यासाठी, प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला तत्पर तुमचा भाग्योदय होण्यासाठी या पाच गोष्टीची गरज असते. भाग्योदय होणे म्हणजे काय बघा, याला याच्यामध्ये कसं असतं, जर तुमचा आपण सहज बोलतो, एखाद्यानं समजा कष्ट केलं, त्याच्यावर पाच कृपा प्रसन्न आहेत आणि त्याचा भाग्याचा उदय झाला, त्याला चांगला जॉब भेटला किंवा चांगली चांगला व्यवसाय चालू लागला, एक रुपयाच्या जागेवर त्याला दहा रुपये भेटायला लागले, म्हणजे त्याचा भाग्योदय झालेला आहे असं म्हटलं जातं. आणि भाग्योदय होण्यासाठी तुम्हाला सद्गुरूची कृपा लागणं गरजेची असते. सद्गुरूची, तुमच्या कुलदैवताची, तुमच्या आईवडिलाची आणि तुमच्या पितरांची कृपा जर तुमच्यावर असेल तर याला एक तुकाराम महाराजाचा छोटासा अभंग आहे बघा. भाग्योदयाचा ठसा झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो आजी फिटले कोडे भव दुःखाचे साकडे. म्हणजे ज्या वेळेला माझ्या भाग्याचा उदय होतो त्यावेळेला मला सहजच त्या गोष्टी मिळून जातात आणि ह्या ज्यावेळेस सहज मिळतात त्यावेळेस मला कशाचीही गरज पडत नाही. माझ्या जीवनात जे काही दुःख आहेत हे सगळे दुःख नाहीसे होतात असं याच्यामध्ये सांगितलं जातं. आलं लक्षात? म्हणजे आपल्याला या पाच कृपा किती महत्त्वाच्या आहेत हे मी तुम्हाला छोट्याशा याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण उद्या पाच इष्ट दैवत पाहू. इष्ट म्हणजे आवडतं म्हणून त्या दैवतांची सेवा करायची, असे पाच इष्ट दैवत शास्त्रानुसार सांगितलेले आहेत, ते आपण उद्या पाहू, उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार.